मावशी कुठे गेली? बुवा तुला काय करायचंय? मी उभा आहे ना, माझ्यावर बोल ना तू. तुला सोबतच्या मावशीची काय एवढी पडली? हा, मग मी तुम्हाला असं बोलत तर चालेल काय? हा आलाय पालीतला फॅन्ड्री, हा फॅन्ड्री म्हश्या, चालेल का तुम्हाला बोललेलं? तुम्ही माझ्याबद्दल बोला ना, तुम्ही काय बोलायचं ते बोला, शास्त्रात बोला. मी पण आज शास्त्रातच बोलणार आणि शास्त्रातच ठोकणार तुम्हाला, टेन्शन नाही घ्यायचं. बुवा आजच्या बारीचा पहिला विषय कसा आणलाय तो बघा. शंभू महादेव मोठा जती, त्याची अर्धांगिनी पार्वती. शंभू महादेव मोठा जती, त्याची अर्धांगिनी पार्वती. तीच यरमाळ्याची सतीन येरू येरू डोंगरावर नांदती. म्हणून बुवा म्हणायचं आहे काय बघा. अरे आला कैलासाला हरवाया हरवाया हरवाया, इथं मारून मोठ्या बडाया. आला कैलासाला हरवाया, इथं मारून मोठ्या बडाया. मग असा दाबून टाकीन पाया, कसा असा दाबून टाकीन पाया, न तुझी मोडून जाईल काया. असा दाबून टाकीन पाया, न तुझी मोडून जाईल काया.